जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा जे काही रेग्युलर शिक्षक भरती आहे तर ती शिक्षक भरती सध्या बघा हळूहळू जी काही प्रोसेस आहे तर ती सध्या सुरू आहे. पण जी PESA शिक्षक भरती होती तर PESA शिक्षक भरती आपल्या सर्वांना माहिती आहे का जे काही सुप्रीम कोर्टामध्ये PESA याचिका सतरा संवर्ग संदर्भात बघा सध्या प्रलंबित आहे. जवळपास बघा तीन दहा दोन हजार तेवीसपासून सध्या जो मुद्दा प्रलंबित आहे तर त्या संदर्भात ज्या काही हेरिंगवर हेरिंग सध्या डेट सध्या बघा मिळत ह्या आलेले आहे. पण आतापर्यंत सध्या ज्या काही महत्त्वाची जी हेरिंग असणार आहे तर ती हेरिंग सध्या बघा होऊ शकली नाही. मग सध्या जे काही आत्ताची लेटेस्ट अपडेट नेमकी काय आहे हेरिंग संदर्भात तर ते एकंदरीत ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर स्क्रीनवर जी काही ऑफिशियल वेबसाईटवर जो सध्या पेसा याचिकेसंदर्भात जी याचिका आहे तर त्याचा स्टेटस तुम्हाला या ठिकाणी बघा दिसत आहे. तर ही याचिका जवळपास बघा तीन दहा दोन हजार तेवीसला सध्या रजिस्टर झाली होती आणि सध्या तरी याचिकेचा जो काही स्टेटस आपल्याला या ठिकाणी दिसत आहे तर तो स्टेटस म्हणजे या ठिकाणी बघा पेंडिंगच दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची नेक्स्ट जी काही लिस्टिंग डेट असेल, हेअरिंग डेट असेल तर ती सध्या या ठिकाणी बघा कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी पब्लिश झालेली आपल्याला दिसत नाही. आणि जो काही सध्या प्रेझेंट किंवा लास्ट स्टेटस असेल तर तो देखील या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मग ह्याच्या मागे नेमकं काय कारण आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे का जे काही सुप्रीम कोर्टचे या ठिकाणी बघा जे काही वेकेशन सध्या सुरू आहे तर जवळपास जे वेकेशन जे सुरू आहे तर त्या वेकेशनमध्ये या ठिकाणी वीस मे ते सात जुलैपर्यंत सध्या ज्या सुप्रीम कोर्ट च्या ज्या सुट्ट्या आहे आणि त्या सुट्ट्या असल्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जी काही डेट आहे तर ती डेट सध्या बघा सध्या मिळू शकली नाही. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे सुप्रीम कोर्टाच्या जवळपास वीस तारखेपासून तर ह्या ठिकाणी सात म्हणजे जे काही वीस मे आहे तर वीस मेपासून जवळपास सात जुलैपर्यंत ह्या ठिकाणी बघा सुट्ट्या ह्या ठिकाणी देण्यात आले. म्हणजे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जे काही हेरिंग असेल तर त्या हेरिंग ह्या ठिकाणी बघा होऊ शकणार नाही, कारण सध्या वेकेशन जो पिरियड आहे तो तो सध्या ह्या ठिकाणी बघा सुरू आहे. तर एकंदरीत जी काही PESA याचिका आहे तर PESA याचिका ही नेमकी मॅटर काय आहे तर बरेच उमेदवार सध्या बघा प्रश्न विचारत आहे की जी काही पेसाची हेरिंग जर झाली तर बघा लवकरात लवकर जो काही निर्णय असेल किंवा पेसा याचिकेसंदर्भात जी काही भरती संदर्भात बघा निर्णय हा लागू शकेल का, तर त्याच्यावर असं ह्या ठिकाणी बघा माहिती मिळते की जी काही PESA Bharti आहे तर त्या पेसा भरतीवर सिव्हिल अप्लिकेशन बघा त्या ठिकाणी असल्यामुळे पेसा भरतीला या ठिकाणी उशीर होताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे जवळपास जी काही PESA Bharti आहे तर त्या पेसा भरतीवर जी काही PESA याचिका असेल तर त्या पेसा याचिकेसंदर्भात जे सध्या सिव्हिल अप्लिकेशन असल्यामुळे त्या ठिकाणी उशीर होतो. मग त्याच्यामध्ये ने नेमकं काय निर्णय होऊ शकतो तर पहिला जो काही निर्णय असेल तर तो निर्णय म्हणजे मुंबई हायकोर्टाने जे काही दिलेला निर्णय आहे पेसा याचिकेसंदर्भात, कारण सर्वात आधी जे मुंबई हायकोर्ट होतं तर मुंबई हायकोर्टामध्ये सध्या बघा याचिकाकर्ते सध्या गेले होते आणि त्या मुंबई हायकोर्टामध्ये जो निर्णय होता तर तो निर्णय नेमका योग्य किंवा यो अयोग्य ह्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सध्या बघा जे काही मुद्दे असेल तर ते त्या ठिकाणी चर्चले जाणार. आणि त्यानंतर मग जे काही पेसा आरक्षण आहे, जे पेसा आरक्षण सध्या देण्यात आलेलं आहे आदिवासी जे काही भाग आहे त्याच्यामध्ये, मग ते पेसा आरक्षण सध्या कायदेशीर की बेकायदेशीर ह्या संदर्भात बघा पुढे जे काही सुनावण्या असेल तर त्या सुनावण्या एकंदरीत होऊ शकतात. म्हणजे जो पहिला सध्या सुनावणी जर झाली तर त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जो मुद्दा होऊ शकतो तर तो म्हणजे मुंबई हायकोर्टाने जो काही दिलेला निर्णय आहे का तुम्ही जे सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकता किंवा मग मॅटमध्ये जाऊ शकता, अशा पद्धतीने जो निर्णय होता तर तो निर्णय बघा नेमका योग्य आहे किंवा योग्य आहे. त्यानंतर ज्या पुढील ज्या सुनावण्या असेल पेसा आरक्षण कायदेशीर आहे की बेकायदेशीर तर त्या संदर्भात सुनावण्या त्या ठिकाणी होऊ शकतात. तर एकंदरीत जे काही पेसा भरती संदर्भात जो मॅटर आहे तर तो मॅटर नेमका काय आहे तर ह्या संदर्भात बघा जवळपास ह्या ठिकाणी एक आपल्याकडे कात्रण आहे, तर त्या कात्रणमध्ये बघा पेसा भरती संदर्भात नेमकं काय मॅटर आहे तर कोणत्याही घटकाला बघा शंभर टक्के ह्या ठिकाणी आरक्षण देताच येत नाही, शिवाय आरक्षण पन्नास टक्क्यापुढे जर दिले जाऊ शकत नाही ह्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे. आणि हे सर्वोच्च न्यायालयाने अनेक निवाड्यात सध्या स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे कोणत्याही घटकाला या ठिकाणी जे काही शंभर टक्के आरक्षण असेल तर शंभर टक्के आरक्षण या ठिकाणी बघा देता येत नाही आणि शिवाय आरक्षण जर पन्नास टक्क्यापुढे जर दिले जाऊ शकत नाही हे सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी बघा अनेक जे काही निवाडे असेल त्याच्यामध्ये सांगण्यात आले आहे. आणि असे निदर्शनास आणून या ठिकाणी सामाजिक विकास प्रबोधिनी आणि बिगर आदिवासी आरक्षण हक्क बचाव या संस्थासह अनेक जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या पेसा याचिका संदर्भात. मात्र ह्या ठिकाणी बघा पुढे काय म्हणण्यात आलं आहे की मात्र ह्याविषयी मॅटच्या अखत्यारीत असल्याने त्या मंचासमोर जावे अशी सूचना माननीय उच्च न्यायालयाने सुनावणीअंती सर्व याचिका फेटाळल्या होत्या. म्हणजे ज्या काही याचिका सध्या करण्यात आल्या होत्या तर त्या याचिका ह्या ठिकाणी बघा मॅटच्या अखत्यारीत म्हणजे जो काही मॅटर आहे तो मॅटच्या अखत्यारीत येत असल्यामुळे त्यांना बघा सध्या ती काही त्या मंचासमोर सध्या जावे अशा सूचना माननीय उच्च न्यायालयाने सध्या सुनावणीअंती याचिकाकर्त्यांना देण्यात आल्या होत्या. आणि ज्या याचिका होत्या पेसा सतरा संवर्ग संदर्भात तर त्या याचिका या ठिकाणी बघा फेटाळण्यात आल्या होत्या. त्यानंतर पुढे काय घडलं की त्याच्या विरोधात सामाजिक विकास प्रबोधिनीसह अनेकांनी सर्वोच्च न्यायालयात अपीले केली आहेत. त्यावरील मागील जी काही सुनावणी किंवा सर्वोच्च न्यायालयाने शंभर टक्के आरक्षण ठेवल्याबाबत आश्चर्य या ठिकाणी बघा व्यक्त केलेले होते. कारण मागे जे काही हे सध्या जे काही याचिकाकर्ते होते तर ते याचिकाकर्ते सध्या सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी जे काही सर्वोच्च न्यायालय आहे तर त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी शंभर टक्के जे काही आरक्षण ठेवल्याबाबत बघा आश्चर्य सध्या व्यक्त केलं होतं. त्यानंतर त्यावेळी उत्तर दाखल करण्यासाठी राज्य सरकारने अवधी या ठिकाणी बघा घेतला होता. तसेच पुढील सुनावणी निवड प्रक्रिया पुढे नेली जाणार नसल्याची हमी सध्या बघा सरकारने या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी काय केलं आहे की सध्या सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियामध्ये जी याचिका सध्या प्रलंबित आहे आणि त्या याचिकामध्ये ह्या ठिकाणी राज्य सरकारकडून सध्या उत्तर दाखल करण्यात आलं होतं आणि त्या उत्तरामध्ये ज्या बी सध्या बघा निवड प्रक्रिया असेल म्हणजे त्याच्यामध्ये सतरा संवर्गाच्या ज्या पेसा भरती असेल तर पेसा भरतीमधील जवळपास तलाठी भरती असेल, त्यानंतर वनरक्षक भरती असेल, त्यानंतर बघा शिक्षक भरती असेल, अशा ज्या सतरा संवर्गाच्या भरत्या आहे तर त्या भरत्या संदर्भात या ठिकाणी निवड प्रक्रिया पुढे नेली जाणार नसल्याची हमी सरकारने त्या ठिकाणी बघा दिली होती. पण आता जे काही सध्या हेरिंग ह्या ठिकाणी होत नसल्यामुळे सध्याचे जे काही पुढील जे काही सुनावणी असेल किंवा नेमकं काय त्या ठिकाणी निर्णय लागू शकतो, कारण पहिला जो काही निर्णय असेल तो जे ह्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे मेट अखेरीत सध्या जो होता आणि त्या ठिकाणी फेटाळली गेलेली सध्या ती राज याचिका होती, त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये सध्या जे काही याचिकाकर्ते होते तर त्यांनी ह्या ठिकाणी धाव घेतलेली होती. मग त्याच्यामध्ये जो मुंबई हायकोर्टाने दिलेला जो निर्णय आहे तर तो योग्य आहे किंवा अयोग्य आहे त्या संदर्भात आधी त्या ठिकाणी बघा चर्चा होऊ शकते. त्यानंतर मग आरक्षण हे कायदेशीर आहे किंवा बेकायदेशीर आहे त्या संदर्भात पुढील ज्या काही हेरिंग असणार आहे तर हेरिंग त्या ठिकाणी बघा होत राहणार आहे. पण ह्या आधी महत्त्वाचं त्या ठिकाणी जो काही पहिला जो निर्णय असेल तर तो नेमका होणे गरजेचं आहे, कारण जे काही पेसा भरती आहे तर त्या पेसा भरती संदर्भात बघा बऱ्याचशा ज्या काही सतरा संवर्गाच्या भरती आहे तर त्या सध्या बघा रखडलेल्या आपल्याला दिसून येत आहे. मग आता जे काही आता सध्या जो काही वेकेशन चालू आहे, सुट्टीचा कालावधी चालू आहे, तर त्याच्यामध्ये सुट्टीचा जो काही पहिला वीक आणि लास्ट वीक संदर्भात जो महत्त्वाच्या हेरिंग असतात तर त्या हेरिंग बघा एकंदरीत ठरवलेले असतात. तर त्या हेरिंगमध्ये जवळपास ज्या काही लिस्ट ऑफ रेग्युलर हेरिंग असते तर ती ठरवलेली असते, कारण आपल्याला माहिती आहे की जे वीस ते चोवीस तारखेपर्यंत म्हणजे वीस पाच दोन हजार चोवीस तर या ठिकाणी बघा हा एक रिपोर्ट आहे. तर ह्याच्यामध्ये जी रेग्युलर हेरिंग असते, रेग्युलर हेरिंगचे जे मॅटर असतात तर तो वेकेशन ह्या ठिकाणी बघा समर वेकेशन सुरुवात होते त्याच्या अगोदर ह्या ठिकाणी वीस पाच दोन हजार चोवीस ते चोवीस पाच दोन हजार चोवीसचा हा फर्स्ट वीक असतो आणि जो लास्टमध्ये या ठिकाणी सेकंड वीक म्हणजे एक सात दोन हजार चोवीस ते पाच सात दोन हजार चोवीस तर ह्या वीकमध्ये सध्या ज्या काही रेग्युलर हेरिंग असतात तर त्या हेरिंग सध्या ठरवलेल्या असतात. पण ह्याच्यामध्ये सध्या जी काही पेसा सतरा संवर्गाची हेरिंग आहे तर ती ह्या हेरिंगमध्ये सध्या बघा येऊ शकली नाही, कारण ह्या ज्या हेरिंग असतात तर त्या रेग्युलर ज्या क्रिमिनल केसेस असतात तर या ठिकाणी बघा क्रिमिनल केसेस आणि ज्या काही ह्या एक प्रकारची जी काही केस आहे तर त्या संदर्भात असतात. तर ह्याच्यामध्ये बघा बऱ्याचशा ज्या काही केसेस दिल्या आहे तर ह्याच्यामध्ये एकंदरीत जर ह्या ठिकाणी बघा सर्च केलं, कारण इथे ज्या केसेस सध्या देण्यात आल्या आहे तर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आपली जी काही पेसा सतरा संवर्ग याचिका आहे तर ती या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. जवळपास हे सत्तावीस पानाचं सध्या रिपोर्ट आहे, म्हणजे यदा कदाचित जी सध्या सुप्रीम कोर्टाची सध्या बघा सुट्ट्यांचा जो कालावधी आहे तर तो सुट्ट्यांचा कालावधी सात जुलैला ह्या ठिकाणी बघा जो काही पूर्ण होतो आहे. त्यानंतर पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही ह्या ठिकाणी होऊ शकते. तर सध्या तरी पेसा ब याचिका संदर्भात सध्या जी कार्यवाही असेल तर ती जवळपास आपल्याला सात जुलैनंतरच आपल्याला कोणतीही प्रकारची बघा जी काही डेट असेल तर ती डेट एकंदरीत आपल्याला पाहायलाही मिळू शकतात. तसंच बघा सध्या तरी एक अशी बातमी मिळते की माननीय झिरवड साहेब आहे तर ते सध्या बघा माननीय सचिव साहेब असेल आणि याचिकाकर्त्यांशी सध्या आज किंवा उद्या असं भेट घेणार आहे पेसा याचिकेसंदर्भात. तर नेमकं त्या ठिकाणी बघा एखादा मुद्दा सध्या चर्चेला जाऊ शकतो, कारण सध्या जर या ठिकाणी बघा मध्यस्थी जर मार्ग निघाला पेशा भरती संदर्भात तर सध्या तरी जे काही पुढील ज्या नियुक्त्या किंवा ज्या भरत्या असेल पेसा क्षेत्रासंदर्भात तर त्याच्यामध्ये काही न्यायनिवाडा या ठिकाणी बघा निघू शकतो. कारण सध्या तरी प्रलंबित मुद्दा असल्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं बघा स्टेटमेंट करता येत नाही आणि जोपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जोपर्यंत कोणत्याही प्रकारे या ठिकाणी बघा पुढील जो आदेश प्राप्त होत नाही तोपर्यंत ज्या काही पेसा भरती आहे तर त्या ठिकाणी रखडलेल्या आपल्याला दिसून येणार आहे. तर अशी ही एक सध्या एक अपडेट होती. सध्या तरी जी काही भेट घेणार आहे माननीय झिरवड साहेब तर त्या संदर्भात काही अपडेट जर मिळाली तर तुमच्यापर्यंत बघा ती पोहोचवली जाईल. तसंच बघा एक प्रे करू शकतो की पेसा याचिका संदर्भात काहीतरी या ठिकाणी मध्यस्थी मार्ग किंवा मग न्यायनिवाडा लवकरात लवकर या ठिकाणी लागो, एवढंच आपण या ठिकाणी बघा प्रे करू शकतो. कारण ह्याच्यामुळे बरेचसे जे काही आदिवासी भागातील पेशा क्षेत्रातील उमेदवारांचं सध्या जे काही नियुक्त्या असेल, शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल किंवा मग इतर ज्या काही जिल्हा परिषदच्या भरत्या असेल, परीक्षा असेल तर त्या रखडलेल्या आपल्याला दिसून येत आहे. तर त्या देखील होणे गरजेचं आहे. तर एक आशा व्यक्त करूया की लवकरात लवकर या ठिकाणी जी काही हेअरिंग असेल किंवा ज्या मध्यस्थी मार्ग असेल तो या ठिकाणी बघा निघायला पाहिजे. तर ही एक सध्या तरी अपडेट होती. तर सात जुलैपर्यंत बघा सध्या वाट बघा, पुढील जे काही डेट सध्या अपडेट होते किंवा नाही तर त्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी सध्या आपल्या या चॅनलवरती तुम्हाला अपडेटही मिळत जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्हाला बघा या ठिकाणी अपडेटही मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.